नमस्कार. एक मित्र म्हणतो, देवाने मला खूप काही दिलेलं आहे. एक मित्र म्हणतो, देवाने मला खूप काही दिलेलं आहे, कारण कारण माझा देवावर विश्वास आहे. कारण कारण माझा देवावर विश्वास आहे. <laughs> दुसरा मित्र म्हणतो, मला देवानं काहीच दिलं नाही. मला देवानं काहीच दिलं नाही, कारण कारण देवाचा माझ्यावर विश्वास आहे. कारण कारण देवाचा माझ्यावर विश्वास आहे. मी काहीतरी शून्यातून विश्व निर्माण करणारच. मी शून्यातून विश्व निर्माण करणारच. मी काहीतरी पराक्रम करणारच. हा माझ्यावर विश्वास देवाचा आहे, ईश्वराचा आहे आणि म्हणूनच मला देवानं काही दिलं नाही. लक्षात ठेवा. धन्यवाद.